नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर यासाठी मी एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप इतकं बेसन घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण बेसन मोजून घेतलेलं आहे ना, त्याच कपाने आपल्याला या ठिकाणी 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवताना बेसन या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, परंतु अशा पद्धतीने एकदा तुम्ही बेसन घालून हा नाश्ता बनवून बघा, खूप चविष्ट अशा पद्धतीचा नाश्ता तयार होतो. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं एक सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून तयार करायचं आहे. म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. गव्हाचे पीठ आहे त्यामुळे यामध्ये गाठी बनणं साहजिकच आहे, परंतु अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालत आणि यातील गाठी वगैरे प्रेस करत याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सतत हलवत त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम स्मूथ सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण याला कव्हर करून साधारणतः 10 मिनिटांपर्यंत असंच झाकून ठेवू, जेणेकरून हे बॅटर व्यवस्थितपणे सेट होईल. नंतरच आपण नाश्ता बनवण्याची तयारी करूया. 10 मिनिटं झाले की पुन्हा आपण बॅटरला चेक करू. तर बघा, हे पीठ या ठिकाणी चांगल्या प्रकारे भिजलेले आहे. तर आता आपण यामध्ये काही कापलेल्या भाज्या टाकून घेऊ. भाज्यांमध्ये या ठिकाणी मी एक मोठ्या साईजचा कापलेला कांदा घेतलेला आहे. कांद्याला अगदी पातळसर मी कापून घेतलेलं होतं. सोबतच एक सिमला मिरची घेतलेली आहे, यालाही अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे. यानंतर एक मध्यम आकाराचा कापलेला टोमॅटो, एक वाटी किसलेले गाजर आणि एक वाटी किसलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. गाजर तुम्ही हवं तर बारीक कापून घातले तरी चालेल. संपूर्ण भाज्यांना या ठिकाणी मी आजच्या व्हिडिओमध्ये मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे. बटाटा या ठिकाणी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. सोबतच आपण भरपूर सारी कापलेली कोथिंबीरही यामध्ये टाकून घेऊ. नाश्ता अधिकच चटपटीत व्हावा याकरता यामध्ये मी काही मसाले घालणार आहे. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, पाऊण चमचा हळद, सोबतच पाऊण चमचा आपण यामध्ये चाट मसाला टाकत आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर यामध्ये टाकली तरी चालेल. अर्धा चमचा जिरा आणि चवीनुसार यामध्ये मीठही टाकून घेऊ. संपूर्ण भाज्या आणि मसाले वगैरे घालून झाले की आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर साधारणतः अर्धा कप इतकं पाणी मी पुन्हा टाकलेलं आहे, कारण की भाज्या घातल्यानंतर हे मिश्रण हलकंसं घट्टसर होतं ना, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये हा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता बनवण्याकरता या ठिकाणी मी भरपूर अशा भाज्यांचा वापर केलेला आहे. हा नाश्ता बनवताना भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. शक्यतो मुले भाज्या वगैरे खाण्याचा फार कंटाळा करतात, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी भाज्यांचा वापर जास्त केला आहे आणि गव्हाचे पीठ आणि बेसन याचा वापर थोडासा कमी केला आहे, म्हणजे बाइंडिंग यामध्ये मी कमी घातलेली आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सतत हलवत भाज्या आणि या पिठाला मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे आणि हलकंसं सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. सोबतच आपण या ठिकाणी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची यामध्ये घालत आहोत.
सकाळच्या घाईमध्ये रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर कमी तेलामध्ये काहीतरी पौष्टिक खावेसे वाटत असेल तर सकाळी नाश्त्यासाठी तसेच संध्याकाळी चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता आपण लगेच नाश्ता बनवण्यास घेऊया. तर याकरता मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. नाश्ता घालायच्या अगोदर यावरती थोडंसं तेल आणि पाणी टाकून मी तव्याला व्यवस्थितपणे पुसून घेतलेलं होतं. आता आपण यामध्ये साधारणतः 2 चमचे इतकं बॅटर घालून घेऊ, म्हणजे मिश्रण टाकून याला व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचं आहे. भरपूर अशा भाज्या आपण यामध्ये घातलेल्या असल्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला याला पसरवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण थालीपीठ वगैरे पसरवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हा नाश्ता बनवायचा आहे. यानंतर ना आपण याच्या साईडने थोडं थोडं तेल टाकून घेऊ. तर फक्त 1 चमचा तेलाचाच मी या ठिकाणी वापर केला आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला भाजून घेऊया. म्हणजे जोपर्यंत याची वरची बाजू व्यवस्थितपणे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला याला दुसऱ्या साईडने पलटवायचे नाही. 2 मिनिटं झाले की पुन्हा आपण झाकण काढू आणि नाश्त्याला चेक करूया. याची वरची बाजू अगदी छानपणे सुकलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडने याला पलटवून घ्यायचे आहे. भरपूर असा भाज्या यामध्ये घातलेल्या असल्यामुळे हा नाश्ता सेकण्यासाठी थोडासा टाईम लागतो. दुसऱ्या साईडने तुम्ही बघू शकता अगदी छान असा खरपूस नाश्ता या ठिकाणी भाजलेला आहे. तर अशा पद्धतीने प्रेस करत आपण दुसऱ्या साईडने याला भाजून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला याला झाकण वगैरे ठेवण्याची गरज नाही. आणि बघा दोन्ही साईडने नाश्ता या ठिकाणी अगदी छानपणे भाजलेला आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप छान असा कलर या नाश्त्याला आलेला आहे. तर सेम प्रोसेसने आपण दुसरा नाश्ताही अशा पद्धतीने बनवून तयार करूया. सकाळच्या घाईमध्ये नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चपाती भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर गरमागरम हा नाश्ता तुम्ही दही, चटणी किंवा केचप वगैरे सोबत बनवून खाऊ शकता. मुले तर हा नाश्ता असाच खातात, कारण की आपण यामध्ये भरपूर भाज्या आणि मसाले घातलेले आहे. खूप साधी सोपी झटपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.